अजित पवारांना बसणार सर्वात मोठा धक्का. शिखर बँक घोटाळा प्रकरणी मोठी अपडेट समोर. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या शिखर बँक कथित घोटाळ्या प्रकरणी मोठी माहिती आता समोर आली आहे. शिखर बँकेत पंचवीस हजार कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप आहे. अजित पवार हे या बँकेचे अध्यक्ष असताना हा घोटाळा झाल्याचा आरोप आहे. मात्र या कथित घोटाळ्याचा तपास बंद करण्याचा अर्ज मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने विशेष न्यायालयात सादर केला आहे. पोलिसांनी या प्रकरणात सी समरी रिपोर्ट देखील सादर केला आहे. अजित पवारांना न्यायालयात या प्रकरणी येत्या पंधरा मार्चला पुढील सुनावणी होणार आहे. मुंबई पोलिसांनी अर्ज सादर केल्यानंतर आता विरोधक या मुद्द्यावर आक्रमक होण्याची शक्यता आहे. मुंबई येथे आर्थिक गुन्हे शाखेने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात कोणतेही ठोस पुरावे सापडले नसल्याचा निष्कर्ष काढला होता. ईडब्ल्यूने तपास बंद केल्यानंतर अहवाल न्यायालयात सादर केला होता. पुढील सुनावणीच्या दिवशी तो न्यायालयासमोर येणार आहे. या प्रकरणी न्यायालयाच्या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागले होते. न्यायालयाने हा जर अहवाल स्वीकारला असता तर अजित पवारांना घोटाळ्यातून निष्कलंक होऊन बाहेर पडता आलं असतं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भोपाळमधील सभेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांवर सत्तर हजार कोटी घोटाळ्याचा आरोप केला होता. यानंतर अजित पवारांनी भारतीय जनता पक्षासोबत संबंध बांधून सत्तेत सामील होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर सिंचन घोटाळ्यातून ते बाहेर पडल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला. आता शिखर बँकेच्या घोटाळ्यातून ते निश्चित बाहेर पडतील, तेव्हा या घोटाळा प्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजप अध्यक्ष जे पी नड्डा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच आता उत्तर दिले पाहिजे. चक्की कोण पिसिंग असा खोचक सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला आहे. याबद्दल तुमची मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये अजित पवारांना असलेले गुन्हे सर्व माफ होणार की अजित पवार पुन्हा अडचणीत येणार, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट शरद पवार की अजित पवार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.